रिपाई तालुका अध्यक्ष नाना कदम यांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. संत कबीरनगर परिसरात पाण्याचा तुटवडा होता, याबाबत नाना कदम यांनी आवाज उठवताच मनपाच्या पाणी पुरवठा विभागाने तात्काळ दखल घेतली आहे. प्रभाग क्रमांक आठ येथे गेल्या दोन महिन्यापासून महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळे तसेच आता आचारसंहिता लागल्यामुळे संत कबीरनगर येथे नागरी समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. संत कबीरनगर परिसरात पाण्याची लाईन आहे, मात्र या लाईनला पाणीच येत नसल्याने नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित झाला. सहा महिन्यांपासून रिपाईचे तालुका अध्यक्ष नाना कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी वारंवार तक्रार करून याकडे मनपा अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करत असल्याचं समोर आल्यावर रिपाई तालुका अध्यक्ष नाना कदम तसेच नागरिकांनी आंदोलनाच्या पवित्र्याचा इशारा देताच सातपूर मनपा पाणी पुरवठा विभागाने तात्काळ वॉल बसवण्याचं काम सुरू केलंय. परिसरातील नागरिकांकडून रिपाई तालुका अध्यक्ष नाना कदम यांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे.
सहा महिन्यापासून जर पाणी नव्हतं इथं, आमचे नाना भाऊ कदम यांनी सहा महिन्यापासून पाठपुरावा करून ना- नाशिक महानगरपालिका यांना वेळोवेळी निवेदन देऊन हे आज काम चालू केलेलं आहे आणि यांचं मनापूर्वक अभिनंदन करतो, कारण संत कबीरनगरमध्ये पाणीचं इथं लय प्रश्न आहे आणि त्यांनी काम चालू केलं. आज काम चालू झालेलं आहे. उद्यापासून लोकांना सरसरीत पाणी भेटेल असं मी यांचे मनापासून आभार करतो, नाना कदम यांचे.
नाना कदम भाऊ आमची मदत करतोय. आता त्या लोकांना बोलून आणलंय पाण्यासाठी. आता काय इथं पाईप पण लहान पडतोय, सगळ्यांना पाणी नाही पुरू राहिलं. सहा महिने झाले आम्ही तकलीफ काढतोय पाण्याची. आता महा महानगरपालिकाच्या लोकांनी काम चालू केलेलं इथं. आता पाण्यासाठी आम्हाला नाना भाऊ त्यांचा मनापासून आभार मानतो आम्ही.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.